आणि वळकुंदे शबास आहे. मच्छी गोता मारण्याचा प्रयत्न, तिथंच मोळी डावाची पकड घेतोय कचरे पैलवान. हो.
आतल्या कुस्त्या. हॅलो.
खशाबाद करताय. घ्या, फास्ट घ्या. आणि केशव गावडे, दत्ता बोडरे चला. केशव गावडे, दत्ता बोडरे चला. शंकर कुंभार, जीवन पाटील चला. रोहित नेटवे, स्वरूप जाधव चला. बोला, शुभम जाधवच्या कुस्तीचं काय झालं? ठीक आहे. आणि ही कुस्ती
निम निम.
शुभम जाधव
द्या.
आणि आबा पैलवान. आणि खुर्ची घेताय का मोकळी कोणापाशी असेल तर? बापू कुंभार निवेदक या समयाला उपस्थित आहे. चला, पुढची कुस्ती चला. केशव गावडे आणि दत्ता बोडरे. हो. बापू कुंभार या इकडे. कधीही कोणाचं देणं नाही, घेणं नाही, शांत संयमी स्वभावाचा असणारा तो एक सच्चा पैलवान आहे आणि आता कुस्ती निवेदनाचं काम करतोय. एक सुंदर कुस्ती चालू आहे पलीकडे. अनिल कचरे आणि आप्पा वळकुंदे, जीवघेणी कुस्ती चालू आहे. इकडं मंथन गेजगेची कुस्ती चालू आहे. सूरज कुंभार याचा कब्जा घेतलेला आहे मंथन गेजगेने. पुढची कारवाई पाहिजे. नवनाथ कुंभारचा चिरंजीव आहे आणि रणवे वस्ताद यांचाही या ठिकाणी सन्मान होतोय. केशव गावडे आलेला आहे. दत्ता बोडरे चला. दत्ता बोडरे.